घ्या पाणी.
बस इथं बस ना.
का हो?
आज माझ्यासाठी लय खास दिवस आहे.
खास
तुला माहित नाही?
कशाबद्दल काय आहे?
तुला माहित नाही खरंच?
अहो, खरंच माहित नाही काय आहे आज.
अरे आज तुझा वाढदिवस आहे.
<laughs> अहो मीच विसरले होते.
अरे वाढदिवस तुझ्या लक्षात राहत नाही काय?
अहो आई, कामाकामात कुठे एवढं लक्षात राहतंय, पण तुम्हाला बरं लक्षात राहिलं हा?
मग आता मला खास व्यक्तीचा वा- वाढदिवस लक्षात राहतोच ना.
<laughs> हा.
बरं ऐक, काय कर, तू घरातलं सगळं काम आवरून घे, माझं थोडं काम आहे, जोर मी काम करून येतो.
हा.
तर दुसरं तर काय मी तुला देऊ शकत नाही. आपण संध्याकाळी बाहेर जेवणाला जाऊ, बाहेर जेवणाचा प्लॅन केलाय. ओके ठीक आहे, चल घे मग काम आवरून, मी येतो, थोडं जरा काम आहे थोडं करून येतो.
चालतंय. हो. चालतंय.
ओ शेठ, ओ शेठ, हव्या की
<laughs> काय म्हणते हर्षल दादा?
काय करताय
काय ना बाबा, आताच दुकानावर आले.
आज? जरा दुकान काय उशीर उघडला की तुम्ही?
ते साला थोडी तब्येत खराब माझी, म्हणलं दुकानावर आज पाठवून द्यावा कोणतरी दुसरा.
हो ते आज माझ्या बायकोचा वाढदिवस होता.
हा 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 वहिनींचा वाढदिवस ना, सांगितलं तुम्हाला.
हा
ते काय ते सरप्राईज द्यायचं म्हणते, हा, आणून ठेवले आम्ही घरी बाबा, जपायला लागते मर्जी.
हा
<laughs>
बरं ते आपलं काम ओके झालं ना सगळं?
हा एकदम चकाचक. ते आणून ठेवले घरी, ते घेऊन जा.
डिझाईन मात्र एकदम मस्त बनवली,
डिझाईन एकदम लेटेस्ट फॅशनची बनवली बघ. ए वहिनी तुझ्या आता फिदाच होते बघ. <laughs>
तर काहीच प्रॉब्लेम नाही. मग तेच त्यासाठीच आलो तुम्ही आज, म्हणलं सरप्राईज देऊन टाकाव.
पण काही म्हणा हर्षल भाऊ, आपल्याला मात्र तुझे कौतुक वाटते बरं का. ए साला एवढा हो तू तरुण पोरगा, पण कसा कष्ट करते बघ. साला सुपारी सुद्धा खात नाही, नाही तर आजकालचे पोरं. आणि कष्ट करते आणि घर पण चांगलं, तू उपजारी आणले बरं का. काय साला काय घरी होते रे तुमच्या. हा बाप साला एक गुंठा जमीन नव्हता तुमचा, आज तू कष्ट केलं, थोडीफार जमीन घेतली, घर बांधलं, चांगलं लग्न केलं. आज पोरांना साला बायको सुद्धा मिळत नाही, अशी पोरं झालीत बघ.
देताय काय लगेच मग?
ते साला थोडी गडबड झाली बघ.
काय झालं?
ते दुकानात आता वस्तू द्यायची म्हणले पावती तर द्यावी लागणार ना तुला.
हा पावती तर पाहिजेत ना.
मग एक काम करते मी, सरळ ते ना गंठन ते दुकानात नेऊन ठेवते, तू दुकानात जा, पावती घेऊन ते गंठन घेऊन जा तुझ्या.
बरं बरं चालतं, पण जास्त वेळ नका लावू, आजच मला लगेच पाहिजे थोड्या वेळातच.
पाच मिनिटात समजा क्लिअर करते बघ, तू कशाला काळजी करते.
बरं बरं चालतंय, मग जातो मी, तेवढं करा पोहोच मग, एक अर्धा तास चक्कर मारतो मी.
हा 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 अजून काय वहिनीना सोन्याच्या बांगड्या बिंगड्या काय करायचे?
नाही नाही आता आता तेवढंच, पुढच्या बड्डेला बघू मग करू.
<laughs> चालतंय चालतंय.
येऊ का मग?
हा हा वहिनींना सांगा हॅपी बर्थडे.
हा हा चाल सांग. स्नेहा, अय स्नेहा, हायला कुठे गेली गाडी? अय हायला घर उघडं ठेवून कुठे गेली गाड्या? बहुतेक रानातच गेली वाटतं.
आलीस? Happy birthday.
Thank you.
अरे किती वेळ वाट बघायला लावली मला.
आता काय करणार, तुला माहिती आहे ना घरात सगळे असतात.
बरं बस.
हा. इथं कोणी बघणार नाही ना?
आपल्याला कोणी बघायला का हे नाही माहिती, पण मला तुला बघावं असं वाटतंय आज. आज खूप स्पेशल डे.
Thank you.
पण मला सांग काय गिफ्ट घेणार तू? तुझ्या आवडीचं सांग.
गिफ्ट असं सांगून घ्यायचं असतं का?
हो, मी माझ्या मनाने तर देईन, पण तुझी इच्छा असेल जी राहिली असेल ती मला तर सांग.
नाही तसं तुझ्या आवडीचं.
मीच पूर्ण करू. माझ्या आवडीचं चालेल ना तुला?
चालेल.
नक्की देईन मी.
हम्म.
मग तू येशील ना, मी आपण बर्थडे सेलिब्रेट करू.
कुठं करायचं पण?
वेळ वेळात वेळ काढ, आपण एखाद्या हॉटेलवर केक आणतो, बर्थडे करू.
हम्म, संध्याकाळच्या आधीच बरं का.
का बरं?
अं, त्यांनी पण सांगितलंय ना त्यांच्यासोबत बाहेर जायचंय.
तुझ्या नवऱ्याचं म्हणलं ना, माझं डोकं असं परत तळपायापासून असं डोक्यापर्यंत मुंग्या येतात, त्रास होतो.
पण
तुला सांगतो आता, तुला एक दाखवतो मी बघा आता.
हम्म.
हा, आता ही जोडी बघ बरं कशी दिसती.
आता जे झालंय ते आता आपण काही बदलवणार आहे का? काय
तू मला आधी का नाही भेटली बरं सांग बरं? हा, आता मला किती छान वाटलं असतं अशी जोडी सगळ्यांच्यात मिरवायला.
आता आपल्या हातात होतं का ते?
हा, काय त्याच्यात काय बघितलं असं त्याला बघितलं ना, काय त्या दरिद्र्याकडे असं वाटतं.
अरे जाऊ दे ना, कशाला डोक्याचा संताप करून घेतो आता परत. जाऊ दे, जे झाले.
मग तू न- जी वेळ मला द्यायची तू त्या नवऱ्याला द्यायची वेळ येते.
पण येते ना मी भेटायला, मी येत नाही असं आहे का? मी देते ना वेळ. असं नको ना करू, आज बर्थडे आहे ना माझा.
बरं किती वाजता सांग बरं तू?
तू सांग ना, येईल मी.
बरं आज मला ना स्पेशल असं आज दिवस आहे, एक पप्पी दे ना.
गप.
का मी किस करू शकत नाही?
आपण कुठे बसलोय?
असं नवऱ्याला परमिशन मागावं लागते का? मग मला का इतके वेळ ही
हे बघ, तू परत नवऱ्याला मध्ये आणतो कशाला?
मी येतेच मध्ये काय करणार?
तू आणतोय मध्ये, तुझी जागा आहे ना तुझीच.
मग मला तिथं आल्यावर देणार का तू? हो बोल ना आता.
असं
एवढा टाइम द्यायचा आणि काहीच नाही का? केक खायला येतो काय का? मला केक खाल्ला नाही कधी मी.
बरं ठीक आहे, आपण ते बघू नंतर.
मग
मी नाही नाही म्हणत ना.
नाही म्हणलं नाही, मला म्हणायचंच नाही. आजच्या दिवस तू मी बी तुला कशाला पण तू म्हटली ना मला, मी तुला स्कूटी दिली असती, पण ते ठेवणार कुठं?
जाऊ दे, नको एवढं गिफ्ट.
आणि काय घातलंय ही?
काय आता
कवर खोटं खोटं घालता. हे देऊ का एखादं स्पेशल मोतीहार असं काही?
गप. तू आहे ना लई मोठे मोठे स्वप्न बघतो माहितीये का?
स्वप्न मी मोठे बघतो, मी आहे तसा मी. काय त्याच्यात तू त्याला सोडायचं तयार ठेव, अजून पण मी काही पण करेन, राणीसारखी ठेवीन तुला. हा
सगळं मान्य आहे, पण आता मी काय करू शकते याच्यात सांग बरं.
काय करू शकते तू? सोड त्याला, दे त्याला सोड चिठ्ठी, ये माझ्यासोबत.
असं एकाएकी आहे ना.
प्रेम आहे ना तुझं माझ्यावरती. मग
जाऊ दे, आपण आज बर्थडेची प्लॅनिंग करू ना, कशाला तू इकडे तिकडे भटकतो.
बरं आज बर्थडे, आजचा दिवस बर्थडे, तुझ्या बर्थडे साठी आजचा दिवस देणार मी.
हा
चार वाजता येणार ना तू का पाच वाजता?
पाच वाजता भेटू.
पूर्ण एक तास द्यायचा कमीत कमी, नाही तर मन आली की लगेच निघायची.
हो बाबा. अरे नाही, पाच वाजता येते. कुठे यायचं?
मी सांगेल तुला.
मेसेज कर.
हा
बरं येते पाच वाजता.
हा वाट बघायला लावू नका.
हम्म. आता नाही.
आणि असं चोरून चोरून भेटण्यापेक्षा आहे ना, तू असं स्पेशल काहीतरी कारण सांग आणि मला मला भेटायला येत जा. तू असं एखादा जॉब कर की जेणेकरून आपली सार सतत भेटून, तुझ्याशिवाय नाही राहू शकत मी.
बरं ठीक आहे, तसंच करू.
हा आज कसं आहे, तुझा नवरा पण तुला काही असं म्हणणार नाही, नाही म्हणणार नाही, समजलं?
हम्म.
आजच तुला चान्स आहे, तुझा हट्ट पुरवीन तो आणि तुला हा म्हणीन. तू आज काहीतरी कारण सांग आणि कशात तरी गुंतून जायसाठी बाहेर पडायचा प्रयत्न कर, म्हणजे आपली सारखी भेट होईल.
चालते, तसंच करते.
हा चालेल, हाय बाय.
हम्म. येऊ आता. हा बाय.
हॅलो.
हॅलो.
हा बोल की ताई.
काय चाललंय दाद्या?
कायच नाही, बसलोय. तुझं काय चाललंय?
कसं आहे? माझं काय नाही चाललं. कशी आहे तब्येत?
तब्येत मस्त आहे रे. तुझं बरं आहे का?
आता कसं माझं बरंच म्हणायचं, अजून काय सांगणार तुला? तुला तर काय साधी आठवण येत नाही, फोन करत नाही, काय नाही. आम्ही जेव्हा फोन करीन तेव्हाच बोलायचं तू.
अरे आठवण येत नाही असं थोडीच आहे या, सारखी आठवण येते तुझी.
हा मग फोन एखादा फोन नाही करता येत होय मनाने का? आम्ही फोन केल्यावरच बोलायचं.
अरे कामाधंद्यात नाही सुचत रे, पण येते तुझी सारखी आठवण येते.
हे बघ मी काय म्हणते, तुझं लग्न झाल्यापासून तू आई बाप सोडले ते सोडले, तुमच्या तुम्ही दोघं राहताय, आम्ही तुम्हाला एका शब्दाने बोलत नाही, पण निदान बहिणीकडे तरी लक्ष राहू दे ना तुझं.
अरे बहिणीकडे आहे लक्ष.
हा काय लक्ष आहे तुझं? अरे तुला काय वाटतं आम्हाला काही गोष्टी कळत नाहीत का? आम्हाला सगळं कळतं, पण आम्ही बोलून नाही दाखवत.
आता काय कळलंय?
काय कळलंय म्हणजे तू तुझ्या बायकोसाठी एवढा मोठा गंठन बनवायला टाकला, साधा आम्ही तिकडे कधी आलो सणावाराला तर तू तुझ्याच्याने आम्हाला नीट साडी घेणं होत नाही चांगली. हा आणि बायकोला सोनं करायला बरं तुझ्याकडे पैसा येतो.
अरे ती काय पैसे मी काय असं वायपट घातलेत का कुठं? ती पण चांगली इन्व्हेस्टमेंट आहे ना.
बरं
त्याचं पण उद्या चार पैसे वाढून देतात. आणि तसं पण ते दागिने पण बायको चांगलेच, त्यांना लग्न केलंच त्याला आजपर्यंत कधी काय केलं नाही.
अरे तू आतापर्यंत तेच म्हणत आलाय, कधी काय केलं नाही, कधी काय केलं नाही, सगळं तर तू तिच्यासाठीच करतोय. लग्न झाल्यापासून आहे का तुझं कुणावरती लक्ष? आम्हाला बोलू नाही पण बोलायची वेळ येते आता.
अरे जेवढं तिच्यावर प्रेम आहे ना तेवढं सगळ्या माझं तुमच्या सगळ्यांवर तेवढंच प्रेम आहे या. तर मलाच असं वाटतं की
हा कळलं कळलं आम्हाला. हा
तसं तसं नाही आहे अजिबात. तू समजते चुकीचं समजते.
हे बघ, तुझं काय असन ते तिकडंच ठेव. तुझ्या बायकोवरती लय जीव आहे, आम्हाला पण माहिती आहे तुला लय अं, दुनियाच्या निराळी बायको भेटलेली आहे ना, असं झालेलं आहे तुझं. तू तिलाच घेऊन बस, बाकी कुणाला विचारूच नको. ठेवू का मी फोन?
हॅलो.
राहू दे, ठेव.
हो, कधी आले तुम्ही? आवाज पण नाही दिला.
आता चाल.
जेवले का?
नाही, आता आपण जेवण करायला बाहेरच जाऊ.
आणि तुम्हाला भूक नाही लागली?
नाही लागली.
अहो सकाळपासून काहीच नाही खाल्लंय तुम्ही.
आता इथं खाल्ल्यावर ते मग तिथं गेल्यावर काय खायचं?
अहो तरी पण थोडं तरी खाऊन घ्या. वाढू का मी?
नाही नाही, संध्याकाळी जेवू आपण.
तुम्ही आहे ना ऐकतच नाही.
नाही, बाहेर गेलो ना
हा
तर तुझं घे उरकून, काय काम असलं तर आपण जाऊ, उरकतो मी पण.
हा हा तुम्ही पण आवरून ठेवा, मी येते लवकर. हा हा आ, इथंच पलीकडे जायचंय जरा.
हा, कुठे चालले हो? हम्म, बरं बरं चालतं.
हा येते, बाय.
ही शंभर टक्के त्यालाच भेटायला चालली. तिचा आज पाठलागच करावं लागेल. तिच्याकडे आज बघावंच लागेल नेमकी कुठं जाते ती.
आलीस? अरे स्नेहा, किती उशीर झाला, मी गाडी थांबवली तिकडं.
आली.
जायचं?
आणि इथेच थांबा थोडा वेळ,
काय झालं आता, कशासाठी थांबायचं?
दोन मिनिटं बसू की जरा.
बरं बोल, हा बोल, काय?
अं, कुठे जायचं होतं आपल्याला?
केक कापायला हॉटेलला.
हम्म, ठीक आहे ते सगळं, पण मी काय म्हणते,
हा काय
आपण जे काही करतोय ना ते मला चुकीचं वाटतंय बरं का.
केक कापायला काय चुकीचं केलं?
हा केक कापायचा नाही विषय, पण असं आपलं भेटणं बोलणं आणि अं, लग्न झाल्यानंतर सुद्धा असं मला विचित्र वाटतंय ते काहीतरी.
तुला आत्ता सुचलं काय? स्पेशल एवढं तुझ्यासाठी अरेंज केलं आणि तुला हे कसं काय अचानक असं खोळ बसलं तुझ्या डोक्यात?
अरे माहिती नाही कसं बसलं आणि पण मला हे चुकीचं वाटतंय. आपण हे थांबवायचं का? हम्म? हे बघ, चिडू नको ना.
चिडायला काय, चिडून नको तर काय करू? बर्थडेच्या दिवशी तुझ्यासाठी एवढं सेलिब्रेशन साठी मी आज थांबलो, एवढं गाडी थांबवली तिथं, आणि तू म्हणतीस आपला विषय डायरेक्ट स्टॉप. मग मी काय करायचं?
अरे सॉरी, आणि एवढं सगळं केलं, thank you त्याच्यासाठी, खरंच मी खरंच भाग्यवान आहे.
आज आजचे दिवस जाऊन दे, तो आपण याच्यानंतर डिस्कशन करू.
आ- थांब तरी एक मिनिट.
काय थांबायचं?
अरे बस तरी.
अरे बसायचं काय, तो ऐकतोय मी, बोल तू.
तुला माहिती आहे का,
काय ते तू सांगितलं तर कळलं ना, माहिती का माहिती काय करते?
मी हो मी एवढं तुला भेटायला येते,
हा मग
आपण एवढं बोलत बसतो आणि काय काय वाटेल ते सगळं करतो, मनाला जे आवडेल ते करतो.
हा. हा.
पण आज अ, बघितलं माझ्या नवऱ्याला,
आज कस काय तुझ्या डोक्यात असा प्रकाश पडला उ- उलटा? इथपर्यंत फार बर्थडे पर्यंत चाललो आणि तुझ्या डोक्यात आज काय कस काय खोळ घुसलंय? काय आहे?
आज मी स्वतःच्या डोळ्यांनी बघितलं ना, त्याच्यामुळे माझ्या डोक्यात प्रकाश पडले.
काय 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 बघितलं तू?
अरे आज मी स्वतः बघितलं, घरी माझा नवरा त्याच्या बहिणीशी बोलत होता. तिकडून त्याची बहीण म्हणायची की तू सगळं बायकोसाठी करतो, बायकोकडेच लक्ष देतो.
मग
आणि हा काय म्हणायचं माहितीये, माझा इतका जीव आहे तिच्यावर, ती मा- माझं सगळं काही आहे. आणि तू म्हणतोस ना की काय घालते हे, नकली घालतेस, काय करतो का नाही, मी तुला असं ठेवलं असतं तसं ठेवलं असतं. तुला माहितीये त्यांनी मेहनत करून करून पैसे साठवून साठवून माझ्यासाठी आज बर्थडे आहे म्हणून गंठन केलंय नवीन. हे मी फोनवर ऐकले. म- म- मला ना आज खरंच पश्चाताप होतो या गोष्टीचा की एवढं सगळं असताना देवाने इतकं चांगलं दिलंय आणि ते सगळं.
मग मी पण म्हणत होतो ना त्याला सोड, आपण लग्न करू. मी काय तुला जपलो नसतो का? मी काय केलं नसतं तुझ्यासाठी?
अरे तसं नाही, पण आता झालंय ना, ते मला एवढं जीव लावतात आणि मी ते सगळं सोडून बाहेर लफडी करणं मला नाही हे योग्य वाटत, माहितीये का? हे माझ्या मनाला पटतच नाहीये. माहितीये माझी चुकी झाली, मी त्यासाठी सॉरी.
तू माझ्या प्रेमाला शेण शेण खाल्लं म्हणते काय? हा मग सरळ सरळ म्हणते पश्चाताप, आता पश्चाताप आला.
अहो तसं नाही, पण हे
मी तुझ्यासाठी एवढं करतोय आणि तू पश्चाताप आला म्हणते काय मला?
अरे तसं नाही, मी चुकले ना, मला नव्हतं आतापर्यंत कळलं, पण आता समजतंय ना.
आता काय कळलं? आता काय कळलं तुला?
मला त्या गोष्टीची जाणीव झाली आहे की घरात एक व्यक्ती असताना तो आपल्यावर एवढं जीव लावत असताना आपण दुसरीकडे बाहेर कुठेतरी लफडी करणे चुकीचं आहे असं वाटतंय मला आज.
वाटू दे, काय नसतं एवढं.
ऐक ना, मी खरंच माझ्याकडून चुकी झाली, पण इथून असं करणं आपल्याला अवघड आहे बरं का.
हा
मला नाही जमणार हे सगळं, माफ कर.
नाही जमायचं असं कसं काय माफ करू तुला मी? असं अर्ध्यातून कसं काय सोडू? अचानक आले आणि लगेच म्हणायला लागले. मी मलाच तर सहन झालं पाहिजे ना ते.
बरं मला सांग, तुझ्या बायकोनी जर अशीच बाहेर लफडी केली तर तुला चालणार आहे का?
तू काय बोलायला लागली? तुला कळतंय का? तू माझ्या बायकोपर्यंत काय जायची गरज आहे?
ए, कुणाला हात लावतोय? हात कुणाला लावतोय? एवढा वेळ झाला मी सांग ऐकतोय तुमचं. तिची तिला चूक कळली ना, मग आता कशाला सारखं तिच्या मागं पडतोय?
ती माझ्या बायकोपर्यंत जाते.
बायकोपर्यंत जाती म्हणजे तुला ही माझ्या बायकोपर्यंत करते जम जमतं का तुला? हा
अहो
ते राहून दे. हो, झालं गेलं झालं, मागचं गेलं विषय सोडून दे. तिला तिची चूक कळली या, तिथून पुढे काय तिला त्रास देऊ नको. की ती नाही म्हणती ना, तिचं तिच्या मनाने चालली असती ना तर मी काहीच बोललो नसतो, पण तिला तिची चूक समजली, ती तुझ्यासोबत नाही राहायला म्हणती ना, तर परत काही करू नको.
हे बघ, जे झालं ते झालं. आता काय असेल ते तुमचं तुमचं बघा.
हा.
आणि तुम्ही कधी आले इथं?
बराच वेळ झालं. तो इथून मागे जे करत होतं ना ते सगळं माझ्या कानावर येत होतं.
तरी तुम्ही काय बोलला नाही मला?
जाऊन दे, झालं गेलं, तुला तुझी चूक समजली ना, इथंच विषय संपला.
पण एक गोष्ट बोलू?
हा बोल ना.
तुमच्या जागी दुसरं कोणी असतं ना तर मला कधीच माफ नसतं केलं.
जाऊन दे, तुझी तुला चूक समजली ना, ह्यातच मी समाधानी आहे. आणि परत असं काही करू नको, माझा विश्वास तोडू नको, माझं तुझ्यावर प्रेम आहे.
Thank you. नाही करणार परत असं कधी. चालेल.
चल बर्थडे सेलिब्रेट करू.
जायचं? हो.
चल.